आणि त्याचबरोबर एक विनंती आहे की कोणाचा कोणीही उल्लेख करू नका, जास्तीत जास्त मदत करा. विनंती आहे सन्माननीय अभिजित साखरे यांना की आपण या ठिकाणी
अनेक वक्त्यांनी आपल्याला ह्या निवडणुकीच्या बाबतीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण का महायुतीचं काम केलं पाहिजे याची पूर्ण माहिती आपल्याला सर्व नेते मंडळींनी दिलेली आहे. ही देशाची निवडणूक आहे, ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक आहे. आणि आपल्याला काही दिवसापूर्वीच आपण सर्वांनी बघितलेलं आहे का आपल्या देशाचा जर सर्वांगीण विकास व्हायचा असेल, देशाला जर सर्वांगीण विकासामध्ये आपल्याला सामावून घ्यायचं असेल, देशामध्ये शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, विकासमय क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला सक्षमपणे काम करायचं असेल तर एखाद्या कणखर नेतृत्वाची गरज असते. म्हणून आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय महाराष्ट्राचे आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनी आपल्याला महायुतीमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचंच खऱ्या अर्थाने आपल्याला आज काम करायचं आहे. कारण आपण बघितलं असेल, महायुतीच्या उमेदवार जाहीर झाल्यापासून आपण वेगवेगळ्या परिसरामध्ये जाऊन प्रत्येक जिल्हा परिषद वार्डमध्ये बैठका घेतोय, प्रत्येकाला समजून सांगण्याचं काम करतोय. कारण आज आपण अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. अजितदादा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो विजन, अजितदादा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो कामाचा कामाची धावपळ, कामाचा विकास, कामाची धडपड. त्याच पद्धतीने आपल्याला जर विकास कामाची विकास काम करायचं असेल, आपल्याला जर आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं म्हणजेच महायुतीचं काम आपल्याला करायला लागेल. या निमित्ताने आज या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपण जर सर्वजण म्हटलं तर आपल्या बाबतीमध्ये सर्व मित्रांना मी सांगेन, सलग तीन वेळा, सलग दोन वेळा आदरणीय बारणे साहेबांनी या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलेलं आहे. तिसऱ्यांदा आता आपल्याला हॅट्रिक त्यांना हॅट्रिक मारून द्यायचे. आपण सर्व फिल्डर आहे, एकही बॉल सीमारेषेच्या बाहेर जाऊ द्यायचे नाही आणि आपण आपल्याला जास्त रननी म्हणजे प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचं आपल्याला या ठिकाणी सर्वांना काम करायचं आहे. तर आपण सगळे काम करत असताना आपण जर संसदेमध्ये बघितलं असेल, संसदेमध्ये अनेक खासदार काम करत आहेत, त्यामध्ये संसदेमध्ये काम करत असताना आपण काम करण्याची पद्धत बघितली असेल, आपल्या मतदारसंघाचे जे प्रश्न असतील, आपल्या मत मतदारसंघाचे जे महत्त्वाच्या गोष्टी असतील, त्या चर्चेमध्ये सर्वात जास्त भाग कुणी घेतला असेल तर त्यामध्ये अग्रेसर कोण असतील तर आदरणीय बारणे साहेब असतील. मगाशी कोणीतरी सांगितलं तर बारणे साहेबांनी काम करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला भगवान कधी कोणाला त्रास दिला नाही.
प्रत्येक वेळी आपल्या सुखदुःखात ते आपल्यामध्ये समाविष्ट झाले. मगाशी मसुरकर साहेबांनी सांगितलं, बारणे साहेबांचं काम म्हणजे काय, गटर बांधणं किंवा शाळेची दुरुस्ती करणे नाही. बारणे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. आज जर आपण बघितलं असेल तर पुन्हा पुणे मुंबई मिसिंग मिसिंग रोडचा मिसिंग रोड असेल, टायगर पॉईंट असेल, लायन्स पॉईंट असेल, इथल्या काशीचे स्कायवॉक असतील, एकविरा आईचे संवर्धनासाठी दिलेला निधी असेल, खालापूर शहरासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दिलेला निधी असेल, अनेक अशी मोठी कामं बारणे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. आता ते बारणे साहेबांनी मोठा निधी आपल्या महाराष्ट्रात, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी त्यांनी आणलेला आहे. आपण जर बघितलं असेल, मी सर्वांना आपल्याला सांगेल का येत्या तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्याची निवडणूक होते. त्यामध्ये आदरणीय बारणे साहेबांची निवडणूक म्हणजे आपल्या मावळ मतदारसंघाची निवडणूक तेरा तारखेला होणार आहे. आणि आपले सर्व कार्यकर्ते, आपण कार्यकर्ते असतील, माझ्या महिला भगिनी कार्यकर्ते असतील, हे मोठ्या संख्येने आदरणीय बारणे साहेबांचा आजपासून फक्त आपल्याकडे आठ ते दहा दिवसच बाकी आहे. आपण सर्वांनी आता अंग झटकून काम करण्याचं गरजेचं आहे. काल तटकरे साहेबांना अंकित आणि मी आम्हाला तटकरे साहेबांनी बोलून घेतलं होतं. सर्वांना आपल्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आपल्याला निरोप द्यायला सांगितलं आहे का आपला आठ दिवस आपल्याला अंग झटकून काम करायचं आहे आणि आपल्याला पडेल त्या पद्धतीने प्रत्येक गावात जाऊन, संतोष भाऊ प्रत्येक मतदारसंघात जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. सुनील अण्णा आपल्या इथे निरीक्षक कुणी इथे हजर आहेत. सुनील अण्णा आपण येतोय म्हटलं आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगात डबल शक्ती तयार झाली. कारण आम्हाला तुम्ही तीन वेळा फसवलं होतं, तीन वेळा तुम्ही कार्यक्रमाला आले नव्हते, पण आज तुमचा परवा मला फोन आला आणि तुम्ही सांगितलं मी या मेळाव्याला येतोय, तर आम्हाला एक आनंदाच्या भरात आम्ही तुला आपला मेळावा अजून बारणे साहेबांचा मेळावा तर सक्सेसफुल होणारच होता, पण तुम्ही येतोय म्हणून आमचे कार्यकर्ते तरुण वर्गाचा मोठ्या प्रमाणात आज सर्वजण हजर आहेत आणि तुमच्या माध्यमातून पक्षाकडून जो आलेला मेसेज आहे तो आपण आज कार्यकर्त्यांना आपण सांगणार आहे. पण हे सर्व करत असताना आपल्या तालुक्याची संघटना बांधत असताना अनेकांनी सांगितलं लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक आहे, जो जो पक्ष आपल्याला आदेश देईल त्या आदेशाचं पालन आपण सर्वजण कराल असा मला आत्मविश्वास आहे. कोण उमेदवार असेल लोकसभेला, कोण उमेदवार असेल विधानसभेला, कोण उमेदवार असेल जिल्हा परिषदेला, हे न बघता आपली पक्ष संघटना कायम टिकून ठेवणं, पक्ष संघटना मजबूत करणं हे सगळं आपलं सर्वांचं काम आहे. त्यामध्ये आमचे नेते मंडळी असतील, माझे प्रमुख कार्यकर्ते असतील, मी कार्यकर्त्यांना माझा धन्यवाद देईन. पण आपण कमी वेळामध्ये जास्त संख्येने हजर राहिलात. आपण आम्हाला वाटत नव्हतं, आम्हाला वाटतं रॉयल गार्डन आम्हाला पुरं होईल, पण पुढच्या काळामध्ये जर मेळावा घेण्याची वेळ आली तर आपण ओपन गार्डनला घेऊ, कारण आम्ही आदरणीय दादांचा मेळावा घेतला होता आणि आपण तेव्हाही नव्हते आले, तेव्हा तेव्हाही आले नव्हते. कर्जतमधला, कर्जतच्या इतिहासामधला आदरणीय दादांचा निर्धार मेळावा सर्वात भाई मोठा.